पावन झालेल्या भूमीमध्ये आपलं स्वागत करताना इतका आनंद होत आहे की खऱ्या अर्थानं त्या काळचा इतिहास आणि आता सुद्धा आधुनिक जे अनाजी पंत आहेत त्या महाराष्ट्राने ओळखलेले आहेत, हे सुद्धा आपल्या प्रबोधनाच्या माध्यमातून लोकांना समजलेलं आहे. आणि म्हणूनच येत्या सात तारखेला जे मतदान होणार आहे ते खऱ्या अर्थानं शशिकांत शिंदे साहेबांची निवडणूक ही शशिकांत शिंदे साहेबांच्या माझ्या किंवा आपल्या कोणाच्या हातात राहिलेली नाही. साहेब, या तालुक्याचा सुपुत्र आमदार असल्यानंतर काय करतो, खरं म्हणजे मी माझे प्रतिस्पर्धी एकोणीसशे नव्याण्णवला त्यांनी मला पहिल्यांदा पाडलंय साहेब. दनवी कामाची माझी पद्धत होती, त्याच्या पुढचं एक पाऊल त्यांनी काम करून या तालुक्याचं खऱ्या अर्थानं काम करायचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आणि म्हणूनच वेळोवेळी निवडणुका सोडल्या तर आम्ही वेळोवेळी खांद्याला खांदा लागून या तालुक्याचा विकास करण्याच्या संदर्भात मी प्रामाणिकपणाने प्रयत्न केला. तिथं कुठेही राजकारण आणलं नव्हतं. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं शरदचंद्र पवार साहेबांनी एक हिरा ओळखला आमच्या तालुक्याचा आणि पहिल्यांदा आपला माणूस, आपल्या तालुक्याचा सुपुत्र दिल्लीच्या गादीवरती ज्यावेळेला येत आहेत त्यावेळेला आपणा सर्वांचं खऱ्या म्हणजे अभिनंदन वाढलेलं आहे. आणि म्हणून ही निवडणूक आमच्या हातात राहिली नाही, त्याचं कारणच की माझा माणूस, माझ्या जवळचा माणूस, ही भावना या तालुक्यातून या जिल्ह्यामध्ये झालेली आहे. आणि म्हणूनच ही निवडणूक, परंतु आपल्याला इतकंच सांगणार आहे की गेल्या दोन तीन वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये जे राजकारण झालं, खरं म्हणजे आदरणीय शरद पवार साहेब असू द्या, आदरणीय उद्धव साहेब असू द्या, शरदचंद्र पवार साहेब पहिले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, तीन वेळा मुख्यमंत्री झाले, देशाचे कृषी मंत्री झाले. वेळोवेळी शेतकऱ्यांच्या हिताच्या संदर्भात केंद्रामध्ये राज्यामध्ये जी त्यांनी धोरणं अवलंबली, आजही वेडासारखा महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस शरद पवारांकडे आशेनं पाहतोय. या वयामध्ये सुद्धा पायात भिंगरी बांधून जो माणूस अहोरात्र कष्ट करतोय आणि जे देशामध्ये नव्हे तर जगामध्ये एक अरिष्ट आलं होतं आणि त्या काळामध्ये फार मोठं को कोविडच्या काळामध्ये आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. खरं म्हणजे आज उद्धव साहेब ठाकरे आणि बाळासाहेबांच्या संदर्भात ह्या महाराष्ट्रामध्ये जे वातावरण निर्माण झालेलं आहे आणि म्हणूनच मोदीच्या पोटात पोटसूळ उठलेला आहे. आज मला वाटतं गेल्या इतिहासात देशाचा पंतप्रधान इतक्या वेळा कधीच महाराष्ट्रात आलेला नव्हता, इतक्या वेळा त्यांना महाराष्ट्रात यावं लागलं. कारण हे खऱ्या अर्थानं शरद पवार साहेब आणि उद्धव साहेबांच्या संदर्भात ह्या महाराष्ट्रामध्ये जे निर्माण झालेलं वातावरण आहे, खरं म्हणजे गेल्या दोन वर्षामध्ये ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी फोडली, ज्या पद्धतीनं शिवसेना फोडली, हे लोकांना कोणालाही आवडलेलं नाही. मी कोल्हे साहेब या ठिकाणी आपल्याला अभिमानानं सांगेन, हा सातारा जिल्हा माझ्या मतदारसंघामध्ये आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांचं गाव माझ्या मतदारसंघामध्ये होतं. खरं सांगायचं म्हणजे ज्यावेळेला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आला नाही किंवा कुणालाही त्यांच्याविषयी प्रेम वाटलेलं नाही, ही खरी वस्तुस्थिती आहे. आणि म्हणूनच आज आमच्या तालुक्यातला माणूस ज्यांनी आमदार म्हणून आपली कारकीर्द गाजवली, मंत्री म्हणून कारकीर्द गाजवलेली आहे, माथाडी कामगाराचा लीडर म्हणून काम कामगिरी केलेली आहे, ह्या सर्वांच्या कौतुकाच्या पद्धतीने होत आहे की हा संसदेमध्ये गेल्यानंतर आमच्या तालुक्याचेच नाही आमच्या जिल्ह्याचे प्रश्न हिरिरीने मांडेल हा विश्वास लोकांना वाटलेला आहे. आणि म्हणूनच मी कोल्हे साहेब आपल्याला एवढंच सांगणार आहे, खरं म्हणजे ह्या विभागातले प्रश्न अत्यंत महत्वाचे, बिकट प्रश्न आहेत. या विभागाच्या दृष्टीने अत्यंत मी काल परवा
ही हजेरी जर पाहिली तर आपल्या तालुक्यातला खासदार व्हावा इथं बसून बसलेली संख्येमुळं मला असं वाटत आहे. मित्रांनो, ही निवडणूक फार अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे. ही महत्त्वाची निवडणूक काय आहे? गेली दहा वर्ष झालं भारतीय जनता पार्टी या देशावर शासनानिमित्त राज्य करत आहे. राज्य करत असताना या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी दिलेल्या घोषणा, केलेले कोणते विकास हेच तुम्हा आम्हाला आज बघण्याची गरज आहे, विचार करण्याची गरज आहे. मोदी सत्तेवर आले तेव्हा काय म्हणले, पंधरा लाख देतो, दोन कोटी नोकऱ्या देतो, नवी उपकरणं साधन करतो. या सगळ्या गोष्टी आपण जर बघितल्या तर या दहा वर्षामध्ये कोणतीही घोषणा त्यांच्या माध्यमातून झालेली नाही. सगळ्यात मोठी घोषणा कोणती त्यांची? तो नोटबंदीची घोषणा. नोटबंदीच्या घोषणेनंतर आज भारत देशाची आर्थिक बाबतीत अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. आणि काळा पैसा बाहेर काढून त्या काळ्या पैशाच्या माध्यमातून मी प्रत्येकाला पंधरा लाख रुपये मी देणार अशी घोषणा केली होती. काळ्या संपल्या. ह्या सगळ्या बाबी आज या सरकारकडं तुम्हाला आज कुठेही दिसेनासे झालेले आहे. खूप.
नेहमी या शासनाच्या विरोधात प्रश्न मांडलेले, अतिशय चांगले प्रश्न मांडले. ते प्रश्न मांडत असताना मोदींच्या पुढं त्यांनी एक चांगले धोरण आपल्या पुढे त्यांनी मांडलेलं आहे. ते धोरण मांडत असताना या सगळ्या बाबी बघून त्यांना संसदपटू हा विषय मिळाला. म्हणून तुम्हाला या निवडणुकीला अतिशय डोक्यात शांत ठेवून मतदान करण्याची गरज आहे. आता जर तुम्ही व्यवस्थित मतदान केलं तर तुम्हाला पुढं या देशाचं चांगलं झाल्याशिवाय दिसणार नाही. म्हणून येणाऱ्या सात तारखेला तुतारी असलेला जो धनुष्य तुतारी असलेला मनुष्य त्याच्यावर तीन नंबरच्या ह्याच्यावर तुम्हाला बटन दाबून शशिकांत शिंदे साहेबांना आपल्याला या जावलीतून लोकसभेचा खासदार निवडून आणायचा आहे, एवढंच या निमित्त सांगतो. माझी विनंती आहे, शिंदे साहेब तुमच्या जवळचे आहेत, हाक मारली पाच मिनिटात हजर होणार आहेत, म्हणजे तुमच्या भागातले लोक आहेत ते. मग भागातल्या उमेदवाराला तुम्ही इथं प्रचंड बहुमत देऊन निवडून आणण्याकरता करहर भागातल्या लोकांनी सहकार्य करावं, एवढे या निमित्त सांगतो.
आदरणीय पवार साहेबांनी संधी दिली. या जावली खोऱ्यामध्ये असलेला संपूर्ण माथाडी कामगार, त्यावेळेला जावली महाबळेश्वर हा मतदारसंघ होता. सदाभाऊ सारखा सारखा कार्यकर्ता शिवसैनिक होता. त्यावेळेला स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना संधी दिली. तसाच प्रकारची संधी एका माथाडी कामगारांच्या मुलाला मला दिली. एकोणीसशे नव्याण्णव पासून दोन हजार चार सालापर्यंत आणि दोन हजार चार सालापासून दोन हजार नऊ पर्यंत या जनतेने नितांत प्रेम केलं. प्रेम असंच नव्हतं साहेब, संधी मिळाल्यानंतर त्याचं सोनं करण्याचा प्रयत्न मी प्रामाणिकपणाने केला. ताकदीची मिळाली, त्या ताकदीच्या जोरावर माथाडी कामगारांचा कवच म्हणून मी त्या ठिकाणी मुंबई ठिकाणी वागलो आणि आम्हाला ताकद मिळाली. त्या डोंगर कपारी असलेल्या माझ्या असलेल्या लोकांना न्याय देण्यासाठी मिळाले. हा डोंगर भाग सात सह्याद्रीची खोरी आहे. डोंगरावर पण राहणारी माणसं आणि गादीवर राहणारी माणसंच होती. ते आम्ही रस्ते फोडले, डोंगर फोडले आणि त्या ठिकाणी विकास आणला. विकास करण्यापेक्षा माणसाला आपला हक्काचा माणूस मिळाला आणि तो हक्काचा माणूस मी होतो. माझी परीक्षा सातत्याने घेतली जाते. शिंदे साहेब, सीतेला जेवढी परीक्षा द्यावी लागली नसते तेवढी मला द्यावी लागते. हा मतदारसंघ फुटला नसता तर मी हललो असतो का?
पण त्यावेळेला शालिनीताईंच्या विरोधात बोलावं मग मला लढावं लागलं भाऊ. तिथल्या लोकांनी सुद्धा दहा वर्ष अतोनात प्रेम केलं. मागच्या तुमच्यासारख्या सातारा जिल्ह्यातल्या जावलीत आणि कोरेगावच्यांनी आमदार केलं. एक वेळा परिषदेमध्ये या ठिकाणी संधी दिली. पडल्यानंतर साहेबांना माहिती आहे, सहसा उमेदवार पडल्यानंतर उमेदवाराला परत संधी परिषदेला देता येत नाही. पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं नेतृत्व संपू नये म्हणून पवार साहेबांनी परत विधान परिषदेत संधी दिली आणि ही संधी दिली ती दिली. याच्यानंतर याच्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उलथापलथ झाले आणि उलथापलथ होत असताना आज लोकसभेची संधी दिली. मी अमोल कोल्हे साहेबांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करेन, आभार मानेन. ते पण उमेदवार आहे, स्वतःचा मतदारसंघ सोडून माझ्यासाठी प्रचाराला आले, मला विजय करण्यासाठी आले, त्याबद्दल हृदयापासून आभारी आहे. एक नव्हे तीन तीन सभा. बरं, एकदा संभाजीराजे बोलल्यानंतर काय, माझ्या बाजूने पण छत्रपती आहेतच आणि त्यामुळे त्यांनी आज वेळ काढल्याबद्दल आभार तर व्यक्त करतो भाऊ. खरं फार त्यांच्याकडून टाय फाईट आहे, पण फाईट नाही आता, अशा प्रकारची भूमिका घेऊन तिथं आलेली. तर मी आज काय भाषण करणार नाही, मी भावनिकतेने माझ्या लोकांना साथ घालणार आहे. राजकारण निवडणुका होत असतात, कधीही सांगावं. या जावली तालुक्याचं नेतृत्व करताना लोकांना हा शशिकांत शिंदे आपला आणि संभाजीराजांचं स्वागत करत असताना तुम्हाला सात तोफेची सलामी आम्ही दिलेली आहे आणि या सात तोफेची सलामी तुम्हाला दिल्लीमध्ये विजयाची नांदी व्हावी अशा प्रकारच्या सदिच्छा जावलीच्या वतीने देतो. माझ्यासाठी अशी चार्ज सात तारखेपर्यंत पाहिजे, हे प्रेम आहे. माझ्या सभेसाठी माझ्या मातृभूमीमध्ये आलेले आपल्या सर्वांचे आवडते नेते, राष्ट्रवादीचे आवडतं नेतृत्व खासदार अमोलजी कोल्हे साहेब, आमचे सहकारी माजी आमदार आमचे मित्र सदाभाऊ सकपाळ, या ठिकाणी उपस्थित असलेल्या माजी आमदार, संस्था काढल्या, कारण आमच्या सर्वांची मातीची भूमिका होती, मातीची जवळीक होते आणि मातीची भावनिकता होते. देशाच्या स्वातंत्र्यानंतर जर माझा हा भाग विकसित होत नसेल, आजही विद्यार्थी माझ्या या डोंगरावर रोज खाली वरती येऊन, मी नेहमी सांगतो, मला अभिमान आहे या भागाचं नेतृत्व करताना. आम्ही सर्वांनी काम करताना त्या प्रामाणिकतेने केलं, कारण माणसं सोन्याची होती, माणसं आपल्या माणसाला उचलून घेत होती. सातारा जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सुद्धा अनेक दिग्गज मंडळी होती, पण या जावलीच्या सुपुत्राने जावलीचं नाव या सातारा जिल्ह्यात उभं करण्याचा प्रयत्न मनापासून केला. कदाचित त्यामुळे मी कोणाला सडलो असेल, काही लोकांना वाटलं असेल, अरे हे साधं कोपऱ्यातलं डोंगरातलं पोरग, हे साधं डोंगरातलं पोरग जिल्ह्याच्या नेतृत्वाच्या माध्यमातून पुढे येत असेल तर पंखा सुद्धा कापले असेल. भिलारे गुरुजी असतील, बाळासाहेब भिलारे इथं नाही येत आता, बापूराव पार्टे वगैरे सगळी ज्येष्ठ मंडळी आहेत. या सगळ्या मंडळींनी मला आशीर्वाद दिला. विषय एवढाच होता की आपला माणूस पुढे जातोय. होय, मी कमवलं नाव, आणि ते नाव कमवत असताना अगदी स्वाभिमानाने कमवलं. कदाचित मागच्या निवडणुकीला निवडून आलो असतो तर राज्याचा साहेब मंत्री पण झालो असतो. मी त्याचं दुःख घेतलं नाही. आपल्या सर्वांची नाळ आम्ही कधी तोडली नाही. सदाभाऊ आहेत, दीपक पवार असतील, आम्ही एकमेकांच्या विरोधात लढलो, पण आम्ही आज सगळेजण एका व्यासपीठावर आलो, तालुक्याच्या एकीसाठी आलोय. वसंतराव मानकुमरे आहेत, आपल्याकडे आलं, ताकद दिली, सभापती केलं, बँकेमध्ये घेतलं. माझं आव्हान आहे त्यांना, माझ्यासाठी नव्हे पण आजही तेवढंच प्रेम केलेलं आहे. बँकेच्या वेळा सुद्धा अपघात झाला, नाहीतर मी त्यावेळेला बँकेचा चेअरमन झालो असतो. मला व्हायचं नव्हतं. काय फायदा झाला? ठीक आहे, माझ्या इथला माणूस झाला, त्याचा आनंद मला आहे. आता परत एकदा दुरुस्त करूया. आम्ही कोणाचं नेतृत्व करतो? समाजाचं नेतृत्व करतो. आम्ही कोणाचं नेतृत्व करतो? आमच्या भागाच्या लोकांचं नेतृत्व करतो. लोक आम्हाला नेते म्हणून कधी ओळखतात? लोक आमच्या पाठीमागे ताकदीने आहेत म्हणून ओळखतात. आणि म्हणून मी या सर्व लोकांना विनंती करेल, जावलीचा खासदार सातारा जिल्ह्यामधून महाराष्ट्रात जाणं, यशवंतराव चव्हाणांच्या जिल्ह्यातून जाणं सोपी गोष्ट नाही. लढाई मोठी आहे.
छत्रपतींशी आहे. आता छत्रपतीच्या असलेल्या लढाईला जावलीच्या मावळ्याला निवडायचा का कोणाला निवडायचा हे तुम्ही ठरवावं. आणि परत संधी येईल कारण मला माहीत नाही, कदाचित अजून कोणतरी दुसरा छत्रपतीच्या गादीला मान ठेवून एखादा मोठा कोणतरी कार्यकर्ता जावलीतून निर्माण झाला तर मला सांगता येत नाही. पण इथं गद्दारीला जागा नसते, हा इतिहास आहे. हा शिवाजी महाराजांच्या काळापासून असा का वाटला? त्याच्या कामामुळे वाटला. सर्वसामान्य लोक दर दर तू टेम्पोवरती नेला की माझा टेम्पो, जावलीतल्या लोकांना वाटलं की आपला माणूस आता इथं मोठा होतोय. या ठिकाणी जी जी कदम असेल, नरसिंहराव शिंदे असेल, डी बी कदम असेल, सदाभाऊ सकपाळ असेल, भिलारे गुरुजी असेल, अनेक लोकांनी नेतृत्व केलं. त्यावेळेला मातब्बर नेते नेते या राज्यामध्ये देशामध्ये होते. पक्षाला आणि नेत्याला किंमत होती, शब्दाला किंमत होती, आव्हानं फार नव्हती. शिंदे साहेब त्यावेळेला एखादा माणूस आला आणि निरोप दिला की इथं मतं टाकायची, गावाच्या गाव मतं टाकत होती. हा इतिहास त्यावेळचा होता. आणि त्यावेळेला जीजी कदमांचं उदाहरण सांगतो, पण त्या फिरत फिरत यायच्या, पण तापोळ्याची पेटी फुटली की जीजी कदम आमदार व्हायचे. एवढी सरळ माणसं आमची या भागातली होती. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी जावलीचा स्वाभिमान वाढवला नाही. गद्दारीला निश्चितपणाने जागा नसते. आज मी उजळ माताने एवढ्यासाठी उभा आहे की मी गद्दार नाही, मी स्वाभिमानी निष्ठावंत आहे. हे आमचे अमोल कोल्हे साहेब आहेत, सदाभाऊ आहेत, दीपक पवार आहेत, पार्टे गुरुजी आहेत, ते आमच्या मागे बसलेले प्रामाणिक शिवसैनिक आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील. यांना काय वापर नाही? एक एक माणूस फोडला पाहिजे. अमोल कोल्हेंना तर किती वेळा बोलवलं होतं. कदाचित तुम्ही गेला असता तर या छत्रपतींना तिकीट पण दिली नसती. पण स्वाभिमानी नेता आहे. नाही बोलले पवार साहेबांच्या बरोबर सोडायचं नाही. आणि मी आज इथं उभा आहे, तुम्ही एवढी लोक आलेला आहे. नेते नसले तरी सामान्य कार्यकर्ता आणि सामान्य लोक इथं आहेत. हे डोंगर कपारीतली माझी माणसं इथं आलेली आहेत. आपुलकीची जिव्हाळ्यातली माणसं आलेली आहेत, ही प्रेमाने आलेली आहे. कारण ती एवढ्यासाठी आलेली आहे की आमचा हा कार्यकर्ता, आमचा नेता फुटला नाही, तुटला नाही, निष्ठावंत म्हणून पवार साहेबांच्या पाठीमागे उभा राहिला, हाच आमचा स्वाभिमान आहे. तर सांगतील, मी आज सांगतो, ही निवडणूक निकालात लागलेली आहे.
नाही. शशिकांत शिंदे फक्त निमित्त होता, कोणतरी एक तगडा उमेदवार पाहिजे होता. तो तगडा उमेदवार माझ्या सगळ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी माझ्या रूपाने पाहिला. कोणाला खोटा वाटत असेल तर माझ्या बरोबर चालावं. अगदी खंडाळ्यापासून ते महाबळेश्वरच्या कोपऱ्यापर्यंत, अगदी सातारपासून ते पाटणच्या कराडच्या कोपऱ्यापर्यंत तरुणांनी ही निवडणूक आणि लोकांनी निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. शंभरापैकी नव्याण्णव लोक म्हणतात की तुतारीच वाजली. ही तीन कारण एवढ्यासाठी आहे. एक तर सरकारचं दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीने या सरकारने कारभार केला, हे आमचे माथाडी कामगार साहेब, आमचा मगाशी गोळे कुठे हात आहे का तो बोला मला वारणारबद्दल बोलायचं आहे. तर एका वर्षामध्ये सहा महिन्यामध्ये चार कायदे काढले रद्द करायचे, माथाडी कायदा, आणि मतं उजळ मताने मागतात. चार वेळेला कायदे काढले, काढले का नाही? डोंगर कपारीतली माणसं होती, तोच पक्षाने ते चिन्ह पळवण्याचं पाप या भाजपने केलं. त्या शरद पवारनी कष्टाने उभा केलेले पक्ष राष्ट्रवादी उभा केला म्हणून आज शशिकांत शिंदे तुमच्या समोर बोलतो. तो पक्ष संपवण्याचा प्रयत्न करून सत्तेच्या लालसेपोटी तुम्ही सत्ता तोडण्याचं पाप केलं, हे महाराष्ट्रात चालत नाही. म्हणून हे गाडायचं आहे. आणि सगळे महागाई वगैरे इतके प्रश्न आहेत. दहा वर्षामध्ये काय केलं म्हणून सांगावं, फक्त भावनेत अडकवलं, ठरवून अडकवतात. मोदी की गॅरंटी, नवीन नवीन एक स्लोगन येतं. आमच्या बायका तर म्हणतात फार महाराष्ट्र देश पिचलेला आहे. दोन हजार चोवीस ला मोकळेपणाने बोलता येणार नाही तुम्हाला, हे लोकशाहीतून बोलता येणार नाही. अहो आम्ही विरोध करतो म्हणून आमच्यावर गुन्हे दाखल केले जात आहेत, पण आम्ही तुटलो नाही, कारण आम्हाला माहिती आहे आमच्या पाठीमागे सत्याचं राखण करणारे तुमच्यासारखी जनता आहे. मला आम्हाला जिंकली पाहिजे म्हणून विनंती करतो. आणि म्हणून मी मगाशी सांगितलं, तालुक्याच्या सर्व नेत्यांना मी आव्हान करेन, एकदा संधी या जावलीच्या सुपुत्राला आणि सातारच्या सुपुत्राला नक्की देऊन बघा. तुम्ही दिली नाही तर पुढचं राजकारण सुद्धा शशिकांत शिंदे त्याच पद्धतीने करेल, अशा प्रकारचे इशारा सुद्धा देतो. आणि ह्या गोष्टीच्या माध्यमातून आपल्याला विनंती करणार आहे, सात तारखेला निवडणूक आहे. तुम्हाला शंभर टक्के सांगतो, हे तर वक्ते आहेत आणि संसदपटू आहे, सुप्रियाताई संसदपटू, सगळे संसदपटू, तुमचा माणूस सुद्धा संसदपटू होईल यांच्या नेतृत्वात. साहेब मी डिबेटवर जायचो, टीव्हीवर, डिबेटवर टीव्हीवर जायचो.
टीव्हीवर मी डिबेटवर जायचो, आमच्या घरातल्या असल्या बाई माणसं बघायची आणि घरातल्यांना सांगा, अरे शिंदे साहेब आपल्या शशिकांत शिंदे साहेब टीव्हीवर आले. एवढा आनंद वाटायचा वाटायचा शपथ सांगतो. म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे, बाकी राजकारण मी बोलणार नाही, हात जोडून विनंती करतो, या वेळेला फक्त मी लढायला उभा राहिलेलो आहे. लढाई ही लोकशाहीसाठी आहे, लढाई हुकुमशाहीच्या विरोधात आहे आणि ही लढाईसाठी कोण नाही पण शशिकांत शिंदे उभा राहिलेला आहे. आणि त्या लढाईच्या माध्यमातून त्यामध्ये उठाव आहे. ही निवडणूक लोकांनी हातामध्ये घेतलेली आहे. सचिनजी आम्ही भेटतो स्वर्गीय परवाच्या दिवशी आपला त्याचा मेळावा झाला, दुपारच्या उन्हामध्ये लोक येत आहेत, इतिहास घडवत आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो, सातारा जावलीचा असलेला जे मताधिक्य आहे, सर्वांच्या साक्षीने, सर्व नेत्यांच्या साक्षीने, सर्व पक्षाच्या साक्षीने सांगतो, सगळे आतून ते मताधिक्य जावली साताऱ्यामधलं हे वीस हजारच्या वरती मला मला जोडणीच्या आजच्या ह्या संकल्पदिनी करूया. आणि ते करत असताना तुम्हाला मी सांगतो, ही निवडणूक आता माझ्या कार्यकर्त्यांबरोबर माझ्या लोकांनी हातामध्ये घेऊन द्या आणि एक इतिहास करून दाखवू की जावलीतली असलेली माणसं ज्यावेळेला निर्णय घेतात, जे भाऊंनी सांगलं, दीपक पवारांनी सांगलं, सगळ्या नेत्यांनी सांगलं, ऐंशी टक्क्याच्या वरती मतदान हे फक्त तुतारीला करणे.
जे शिंदे साहेब बोलले त्या प्रति पंढरपूर करहरच्या आपल्या भूमीमध्ये बोलत असताना जे शिंदे साहेब म्हणाले की शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक असताना सुद्धा, तिथे उमेदवार असताना सुद्धा मी इथं सातारा लोकसभा मतदारसंघाच्या प्रचारासाठी येतो, याची दोन महत्वाची कारणं आहेत. आणि खूप प्रामाणिकपणे सांगायचं म्हटलं तर हा माझा स्वार्थ आहे. स्वार्थ का? तर तुल्यबळ उमेदवार असला पाहिजे, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा निष्ठावान उमेदवार असला पाहिजे. आणि एक मुखानं जे नाव समोर आलं ते शशिकांतजी शिंदे साहेबांचं नाव समोर आलं आणि जसं नाव समोर आलं तसं विरोधकांना कळून चुकलं की पराभव अटळ आहे म्हणून रडीचा डाव खेळायला सुरुवात केली. दोन हजार नऊ ची एक केस काढून बघितली. दोन हजार नऊ ची केस काढल्यानंतर कदाचित त्यांच्या डोक्यात हा प्रकाश पडला असावा, अर केस तर दोन हजार नऊ ची आहे, मग दोन दोन हजार अठरा जे मुख्यमंत्री करत होते त्यांचं काय करायचं? मग त्या फायलीवर ज्या पणन मंत्र्यांनी सह्या केल्या होत्या ते आज कंच्या पक्षात आहेत, त्यांचं काय करायचं? मग नंतर दोन हजार सोळाची दुसरी केस काढायचा प्रयत्न केला आणि तिथेही प्रॉब्लेम आहे.
केस जरी काढायचा प्रयत्न केला तरी सुद्धा ज्या संस्थेचा त्यामध्ये समावेश आहे त्या संस्थेला शिफारस पत्र माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं आहे. मग केसमध्ये नेमका दम किती हा महत्वाचा प्रश्न. तेव्हा जेव्हा योद्धा शरण जात नाही तेव्हा त्याला घेरलं जातं, तेव्हा त्याला बदनाम करण्याची भूमिका घेतो, तेव्हा त्याच्या खांद्याला खांदा लावून त्याच्या प्रचारासाठी येणं माझ्यासारखं, आणि या भावनेतून आज इथं मध्ये जे आमचे सहकारी खांद्याला खांदा लावून लढत होते त्या अभिजित आबा पाटलांच्या कारखान्यावर जप्तीचे आदेश आले. आज अभिजित पाटलांना त्यांची भूमिका जाहीर करावी लागली. सपकाळ साहेब ज्यांच्या ज्या उमेदवारांच्या प्रचारासाठी जाणार आहे त्यांचे भैयासाहेब धैर्यशीलजी मोहिते पाटील यांच्यावरचा दबाव वाढवण्याचा प्रयत्न सातत्यानं होतोय. आणि म्हणून मला असं वाटलं पाठीत वार करणारी हे जे समोरचे नेते आहेत हे पाठ, तेव्हा असं वाटलं होतं की हे फक्त हरणार आहेत पण ते इतके भेकड असतील की अशा पद्धतीने अरे मैदानात येऊन आमने सामने दोन हात करायची हिंमत नाही म्हणून अशा पद्धतीने हे वार केले जातात. पण माझ्या महाराष्ट्राच्या युवकाला या गोष्टीवर विश्वास बसला पाहिजे की अशा पद्धतीनं लेचे पेचे गुडघे टेकायला हा गंगा यमुने काठचा भुसभुशीत प्रदेश नाही, ही सह्याद्रीच्या कातळाची छाती घेऊन आम्ही जन्माला येतो आणि त्यामुळे लढणं आमच्या रक्तात आहे. या लढाईचा, या संघर्षाचा आमचा इतिहास आहे आणि हे सांगण्यासाठी आज इथं आलो. जसं शिंदे साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीने शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. सर्वसामान्य जनतेने निवडणूक हाती घेतली, सर्वसामान्य जनता राजकारणामध्ये, पण आज त्यांच्याकडे बघितल्यानंतर माझ्यासारख्या मुला की एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस सुद्धा राजकारणात जाऊ शकतो, तो राजकारणात स्वतःचा ठसा उमटवू शकतो, तो चार वेळा आमदार, एकदा राज्याचा मंत्री होऊन पुन्हा दबावाला बळी न पडता, दबावापुढे गुडघे न टेकता, स्वार्थासाठी सरपटणाऱ्यांच्या गर्दीत न जाता स्वाभिमानासाठी ताठ मानेनं जगणाऱ्यांच्या रांगेत उभा राहून स्वप्न बघतो. ही तुमची जबाबदारी. म्हणजे शिंदे साहेब जे म्हणाले सात तारखेपर्यंत, आज दोन तारीख आहे बरोबर, जेमतेम चार पाच दिवस शिल्लक. हे चार ते पाच दिवस तुमच्यातला प्रत्येक जण शशिकांत शिंदे साहेब झाला पाहिजे, तुमच्यातल्या प्रत्येकाची ही निवडणूक झाली पाहिजे, तुमच्या प्रत्येकानं खांद्यावर ही जबाबदारी घेतली पाहिजे. जी सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हाती घेतलेली ठिकठिकाणी. आज सकाळी सुद्धा वाईमध्ये होतो, तिथे हेच सांगितलं. म्हणजे जिंकणार हे लोक म्हणतच नाही, लोक डायरेक्ट म्हणतात विरोधकांना एकच भीती, शिंदे साहेबांचं लीड किती.
आणि भावांनो, ही जबाबदारी, या जबाबदारीची तुम्हाला फक्त जाणीव करून द्यायला आलोय. हे फार सोपं नसतं. हा केवळ एक उमेदवार नसतो. एक माथाडी कामगाराचा मुलगा जेव्हा निवडणुकीला उभा राहिलेला असतो तेव्हा त्याने स्वतःचं कर्तृत्व गाजवलेलं असतं. तेव्हा राज्यातल्या, देशातल्या, तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या अनेक राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या तुमच्या माझ्यासारख्या प्रत्येक कार्यकर्त्यासाठीचा एक आदर्श घडत असतो. तुमच्या माझ्यासारख्या प्रत्येक कार्यकर्ता समोरचं एक उदाहरण बनत असतं. तुमच्या माझ्यासारख्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात एक विश्वास जागत असतो की होय, मला सुद्धा स्वतःच्या कर्तृत्वावर स्वतःचं स्थान बनवता येईल. आणि जेव्हा असं नेतृत्व तयार होतं, अशी नेतृत्व सहजासहजी तयार होत नाहीत. हा अभिमान वाटला पाहिजे तुमच्यापैकी प्रत्येकाला, आणि तो असणार आहे. हा डाण्या वाघ तुमच्या हक्कांसाठी अभिमानानं लढणार आहे, इरेसरीनं लढणार आहे, हे तुम्हाला प्रत्येकाला माहीत असतं. आणि जेव्हा या ठाण्या वाघाच्या संघर्षाची वेळ आहे तेव्हा तो संघर्ष त्याच्या एकट्याचा राहत नाही, तो तुमच्यासाठी प्रत्येकाचा संघर्ष येतो. याची प्रत्येकाने जाण ठेवा, याची प्रत्येकाने जाणीव ठेवा. आणि पुन्हा स्वार्थाकडे येतो. सात तारखेपर्यंत हे सांगतोय, सात तारखेपर्यंतच हे सांगतोय. आठ तारखेपासून आमच्या जुन्नर आंबेगावचे जेवढे तुमचे मित्र परिवार असेल सगळ्यांना आधी सांगा. साहेब तर स्वतः येणारच आहे, पण शिरूर असेल, रांजणगाव असेल, चाकण असेल, भोसरी असेल, या सगळ्या ठिकाणी तुमच्या सगळ्यांची ताकद त्यावेळी पाहिजे. कारण ही तुतारी केवळ पक्षाचं चिन्ह नाही, ही तुतारी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुतारी आहे.